Lok Sabha निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आता आगामी विधानसभेच्या निवडणुकीसाठी तयारीला लागलेत. उद्धव ठाकरे यांच्याकडून आता राज्यातील सर्व 288 विधानसभा मतदारसंघांमध्ये तयारी केली जाते. गेल्या 2 वर्षांमध्ये अनेक राजकीय घडामोडी घडल्या. उद्धव ठाकरेंकडून पक्षाचं नाव आणि चिन्ह गेलं, आमदार गेले, तरी देखील लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला महाराष्ट्रात चांगलं यश आलं. याच यशानंतर आता उद्धव ठाकरे पुन्हा कामाला लागलेत. उद्धव ठाकरे यांनी आज राज्यभरातील 288 विधानसभा संपर्क प्रमुखांची बैठक बोलावली होती. यामध्ये प्रामुख्यानं विधानसभा निहाय विधानसभा संपर्क प्रमुखांकडून उद्धव ठाकरे यांनी माहिती घेतली. आठवड्याभरात या सर्व विधानसभा संपर्क प्रमुखांना आपापल्या विधानसभेतील अहवाल सादर करण्याच्या सूचना उद्धव ठाकरे यांनी दिल्यात. यामध्ये विधानसभा निहाय पक्षाची ताकद, संघटनात्मक बांधणी, लोकसभा निकालात विधानसभेमध्ये मिळालेलं मताधिक्य या सगळ्यांचा अहवाल विधानसभा संपर्क प्रमुख यांना आठवड्याभरात सादर करायचा आहे. महाविकास आघाडीमध्ये ज्या ज्या विधानसभेमध्ये शिवसेना ठाकरे गटाची ताकद आहे त्या जागा शिवसेना ठाकरे गट लढवेल. महाविकास आघाडीमध्ये जरी निवडणूक लढवली जाणार असली तरी 288 जागांची तयारी करण्याच्या सूचना उद्धव ठाकरे यांनी आपल्या विधानसभा संपर्क प्रमुखांना केल्यात. 25 वर्षांपूर्वीची जनतेच्या प्रश्नांसाठी आक्रमक होणारी शिवसेना आता भाजप आणि विरोधकांना दाखवा आणि विधानसभेच्या तयारीला लागा अशा सूचना उद्धव ठाकरे यांनी विधानसभा संपर्क प्रमुखांना दिल्यात. Bureau report, Maharashtra news 24.